माझ्या मागच्या 7 वर्षाच्या प्रवासात अनेक लोकांनी मला साथ दिली. सगळ्यांची नावं घेणं अवघड आहे. पक्ष फुटलेला आहे, काही इकडं झाले, काही तिकडं झालेले आहेत. पण मला विशेष आनंद आहे की माझ्या काळामध्ये साहेबांनी परवानगी दिली आणि कोणाच्या तरी नेत्याचा मुलगा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, त्याऐवजी साहेबांनी परवानगी दिली आणि मेहबूब शेख सारखा एक तरुण मुलगा हा युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष झाला, मुस्लिम समाजाचा झाला. लोक म्हणायचे की एकाच समाजाचा हा पक्ष आहे का काय? आमची सक्षणा आली आहे का? सक्षणा आमची सलगर युवतीची अध्यक्ष महाराष्ट्राची साहेबांनी केली. तुमच्या सुनील गव्हाणे आमचा विद्यार्थ्यांचा अध्यक्ष झाला. सुनील गव्हाणेला निवडलं ते एक 50-50 100 लोकांचे झूमवर इंटरव्ह्यू घेऊन शेवटी फायनल सिलेक्शन त्याचं केलं. त्यावेळी मला वाटतं रुपाली चाकणकर पण महिलांच्या प्रदेशाध्यक्ष त्यावेळी झाल्या. ही सगळी सामान्य घरातली मुलं, सामान्य घरातली कार्यकर्ते हे पवार साहेबांनी त्यावेळी प्रदेशच्या प्रमुख पदावर काम करण्यासाठी संधी दिली.